नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत पितळखोरा लेणीमध्ये. मित्रांनो, पुण्यापासून हे बरोबर 300 किलोमीटर आहे. पुणे ते संभाजीनगर, संभाजीनगरवरून कन्नड आणि कन्नडवरून पितळखोरा लेणी, म्हणजे पुणे ते बरोबर 300 किलोमीटर बसतं. मित्रांनो, खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि खूपच सुंदर म्हणजे निसर्ग, तेथील दऱ्याखोऱ्या, परत वातावरण एवढं सुंदर आहे. तर मला वाटतं अवश्य एकदा तुम्ही भेट द्यावी. हे तुम्ही बघू शकता की असं आजूबाजूचं एवढं निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूपच सुंदर असं वातावरण आहे. म्हणजे असं कंटाळा येत नाही, काय नाही, खूप भारी असं वातावरण आहे. तर एकदा अवश्य भेट द्या तुम्ही मित्रांनो. खूपच खूपच भारी, खूपच भारी, खूपच भारी. मित्रांनो, एकदा तुम्ही पितळखोरा लेणीला अवश्य भेट द्या. खूपच सुंदर असं ठिकाण आहे आणि तेथील लेण्या पण खूप सुंदर आहे आणि खूप भारी आहे म्हणजे. तर अवश्य एकदा भेट द्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. खूपच भारी असं आहे, सगळ्या लेण्या पाहून घ्या मित्रांनो. ज्यावेळेस जाणार होतो त्यावेळेस असा खूप कंटाळा आला होता की जावं का नको. आणि ज्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि तिथे गेल्यानंतर गाडी पार्किंगला लावली आणि जे चालायचं होतं त्यानंतर असं खूप कंटाळा आला की खूपच लांब जायचं आहे किंवा जायलाच नको आता. पण एक असा एक उत्साह होता मनामध्ये की बाबा खूपच छान असं आहे, कारण मी पण असे फोटो वगैरे पाहितले होते, तर खूपच छान वाटलं होतं. पण गेलो, म्हणजे गेल्यानंतर आता हे तुम्ही बघा किती सुंदर अशी आतमध्ये कोरीव काम आहे. खूपच सुंदर आहे. म्हणजे मला तर एवढं आवडलं की असं म्हणजे खूपच खूपच भारी, आतमध्ये असं कोरीव काम एवढं सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. परत पाण्याचे, म्हणजे त्यातमध्ये पाणी पण होते, पाण्याचे झरे पण आहे तिथं. खूप सुंदर असं आहे. आम्ही मित्र मित्र होतो बरोबर आणि बाहेर पडल्यानंतर हे बघा, हे बघा, असं असं इथून पाणी वगैरे वाहत होतं. खूपच सुंदर आहे. म्हणजे मला तर वाटतं की बाबा एकदा तुम्ही जाऊन यावं, कारण खूपच भारी आहे तिथं. वातावरण पण खूप सुंदर आहे. पाण्याचे झरे, आजूबाजूचं वातावरण, निसर्ग, म्हणजे असं कंटाळा येत नाही. आणि म्हणजे मी असं सांगू शकत नाही की कसं आहे तिथं. स्वतः आपण गेल्यानंतरच कळतं की काय तिथलं वातावरण आहे ते. बघा, हे कसं असं कोरीव काम, किती सुंदर असं कोरीव काम आहे बघा.
मला तर खूप आवडलं आहे म्हणजे. आणि दुसरं म्हणजे की पब्लिक पण खूप असतं तिथं लेण्या पाहण्यासाठी. आणि दुसरं एक म्हणजे तिथं खाली एक देवीचं मंदिर आहे, तर मला ते आठवत नाही कुठलं आहे ते. तिथंही चालत खाली जावं लागतं आणि वर यावं लागतं. पण खूपच ते पण मंदिर खूप भारी आहे. मी गेलो नाही आहे कारण खूपच खाली उतरायचं होतं तिथं. 2-2.5 तास लागतात खाली देवीच्या मंदिराला जाण्यासाठी. आपल्या लेण्या बघितल्या आणि परत परतीच्या वाटेला निघालो मी. काही असं असं सुंदर असं जे आतमध्ये जे नक्षीकाम आहे ना ते खूपच भारी आहे. म्हणजे काय ते जुनं एवढं असं आता एवढ्या मोठ्या मोठ्या मशिनी निघाल्यात तरीसुद्धा असं एवढं कोरीव काम होऊ शकत नाही. आणि पूर्वी काही नसताना सुद्धा एवढं सुंदर असं काम होत होतं. ते भारी आहे म्हणजे खूपच सुंदर. बघा नक्षीकाम बघा, दरवाजे आहेत, खिडकी आहे, म्हणजे आपण आता आपल्या ह्याच्यामध्ये जर म्हणलं तर. आणि पूर्ण दगडामध्ये, पूर्ण दगडामध्ये. लोकही भरपूर होते की येणारे पाहणारे खूप लोक होते. मित्रांनो, मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी पूर्ण माहिती तिथं दिलेली आहे, तर ती माहिती पूर्ण वाचा, म्हणजे त्यातमध्ये तुम्हाला कळून जाईल किंवा लेणीबद्दल मला पण एवढं काही जास्ती माहीत नव्हतं याच्यामध्ये. फक्त मी गेल्यानंतर हा व्हिडिओ शूट केलेला आहे तुमच्यासाठी, किंवा जेणेकरून तुम्ही जर गेला तर तुम्ही पाहू शकता, बघू शकता.
बघा बाहेरचं वातावरण बघा, पूर्ण जंगल आहे. बघा हे पाणी कसं होत आहे, खूपच भारी आहे, खूपच भारी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि एकदा आयुष्य पितळखोरा लेणीला.